नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीवर आले मोठे अपडेट, तर अठ्ठावन्न वर्ष सेवानिवृत्ती असणाऱ्यांची मागणी होणार पूर्ण. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर आणि देशभरातील इतर पंचवीस राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर साठ वर्ष करण्यात यावे अशी मागणी उपस्थित करण्यात येत आहे. यासाठी सातत्याने सरकारकडे पाठपुरावा देखील केला जात आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आणि वर्तमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात सरकारकडून सकारात्मक निर्णय होईल असेही आश्वासन सुद्धा दिले होते. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत राज्य शासन दरबारी अजून कोणताच अधिकृत निर्णय झालेला नाही. मात्र आता अशातच राज्यातील उच्च व तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या काही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत करण्यासाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी उच्च व तंत्रशिक्षण विभाग अंतर्गत कार्यरत प्राचार्यांचे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्ष करण्याची मोठी घोषणा केली आहे. सध्या राज्यातील प्राचार्याचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्ष इतके आहे. मात्र हे सेवानिवृत्तीचे वय पासष्ट वर्षापर्यंत करण्याची मोठी घोषणा केली आहे. आता या निर्णयामुळे प्राचार्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे.